नमस्कार. वास्तुशास्त्रानुसार कपूरचे फायदे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. कापूर म्हणजे काय आणि ते पूजेसाठी का वापरले जाते, कापूर जाळण्याचे वास्तू फायदे, वास्तुदोषासाठी कापूर, घरामध्ये कापूरचे इतर फायदे, वारंवार विचारले जाणारे प्रश्न, कापूरसाठी वास्तू टिप्स, कापूर घरी वापरण्याचे फायदे. भारतीय रीतिरिवाजांमध्ये कापूरला विशेष स्थान आहे आणि त्याचा वापर घरातील पूजेसाठी केला जातो. वास्तुशास्त्रानुसार कापूर घरात ठेवण्याचे विविध फायदे आहेत. घरी कापूर वापरण्यासाठी वास्तू टिप्स. कापूर म्हणजे काय आणि ते पूजेसाठी का वापरले जाते? कापूर एक अर्धपारदर्शक स्फटिकासारखे पदार्थ आहे ज्याचा सुगंध आहे. कापूर किंवा कपूर हिंदीमध्ये बहुतेक घरांमध्ये आढळतात. आजकाल कापूर झाडाची साल आणि लाकूड टर्पेंटाईन तेलात गाळून कापूर तयार केला जातो. याचा उपयोग पूजा, हवन आणि आरतीसाठी केला जातो. हा एक पवित्र पदार्थ मानला जातो ज्याच्या ज्वाला नकारात्मक दूर ठेवतात. ऊर्जा. हिंदू मान्यतेनुसार कापूर वापरल्याने देवी देवता प्रसन्न होतात. कापूर जाळल्याने प्रकाश आणि सुगंध येतो. दोन्ही अध्यात्माशी निगडीत आहे. कापूर जाळणे म्हणजे देवाशी एकरूपता आणि ज्ञान आणि चांगुलपणाचा प्रकाश पसरवणे. कापूर जाळण्याचे वास्तुफायदे. नकारात्मक ऊर्जा काढून टाकते आणि उपचार शक्तींनी परिसर शुद्ध करते. यामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. घरामध्ये कापूर वापरण्याच्या विविध पद्धती आहेत. आरती करताना कापूर जाळणे हा कापूर वापरण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे. दुसरा मार्ग म्हणजे डिफ्युजरमध्ये कापूर वापरणे. कापूरचा नाजूक सुगंध हवा शुद्ध करतो आणि घर शांत करतो. सुगंध देखील एक उपचार प्रभाव आहे. जुन्या, अस्वच्छ किंवा हानिकारक ऊर्जेपासून मुक्त होण्यासाठी जे तुम्ही पूर्वी दुसऱ्याच्या ताब्यात असलेल्या घरात स्थलांतरित झाले असाल तर कापूर डिफ्युजर लहान मुले आणि पाळीव प्राण्यांपासून दूर ठेवा. घरामध्ये कापूर जाळताना ते पडद्यापासून काही अंतरावर ठेवावे. डिफ्युजरचा दीर्घकाळ वापर टाळा. घरातून नकारात्मक ऊर्जा कशी दूर करावी याबद्दल. संबंध सुधारतात. कुटुंबातील सदस्यांमधील नातेसंबंध सुधारू शकतात. गैरसमज आणि वाद यांचा जोडप्यावर आणि कुटुंबातील सदस्यांवर परिणाम होऊ शकतो. घरातील कापूर मन स्वच्छ ठेवू शकतो, मनस्थिती वाढवू शकतो आणि ताजेतवाने वाटू शकतो. भांडणाची शक्यता कमी.
वैवाहिक कलहाचा सामना करत असल्यास तुमच्या बेडरूममध्ये दररोज चांदीच्या किंवा पितळेच्या भांड्यात कापूर लावा. पर्याय म्हणून तुम्ही कापूरचे 2 तुकडे खोलीच्या कोपऱ्यात ठेवू शकता. ते सुकल्यावर बदला असे मानले जाते. पती-पत्नींमधील संबंध सुसंवाद साधण्यासाठी हे देखील पाहू. बेडरूमसाठी वास्तू. वास्तूनुसार पलंगाची दिशा कशी ठेवावी? क्रिस्टल्स जाळल्याने समृद्धी आकर्षित होते. वास्तू व्यतिरिक्त ज्योतिषशास्त्र देखील सांगते की चुकीच्या स्थितीत असलेल्या तारे तुमच्या नशिबावर परिणाम करू शकतात. तुपात कापूर जाळल्याने या दोषाचे संतुलन राखण्यास मदत होते. घरामध्ये आर्थिक समस्या असल्यास नियमितपणे 2 लवंगा कापूरसह जाळून संपूर्ण घरात फिरवाव्यात. त्यामुळे अडथळे दूर होतात. विशेषतः दिवाळीच्या दिवशी कापूर जाळल्याने नकारात्मकता आणि वाईट शक्ती दूर होतात. जेव्हा तुमचे घर नकारात्मक ऊर्जांपासून मुक्त असते तेव्हा तुम्हाला संपत्ती, चांगले आरोग्य आणि यश मिळण्याची शक्यता असते. तुमच्या घरासाठी शुभेच्छा देण्यासाठी वास्तुशास्त्र टिप्स. वास्तुदोषासाठी कापूर रहिवाशांना अडचणी येऊ शकतात. वास्तूशी जुळत नसलेल्या ठिकाणी कापूर क्रिस्टल्स ठेवल्याने वास्तुदोष दूर होतो. आजूबाजूला त्रास देणारी कोणतीही न दिसणारी अडकलेली किंवा सुप्त ऊर्जा टाळण्यासाठी कापूर गोळ्यांची शिफारस केली जाते. जर बाथरूम किंवा मुख्य दरवाजा वास्तू नियमांनुसार तयार केलेला नसेल तर सर्व वाईट ऊर्जा शोषण्यासाठी कापूर क्रिस्टल्स ठेवा. वास्तुदोषासाठी क्रिस्टल कसे वापरावे आणि घरातील ऊर्जा संतुलित करण्यासाठी इतर उपाय देखील पहा. कापूर एक उत्कृष्ट रूम फ्रेशनर आहे. कापूर पावडरमध्ये ठेचून त्यात काही चमचे लव्हेंडर तेल घाला. स्प्रे बाटलीमध्ये मिश्रण भरा आणि घरभर, विशेषतः ओलसर ठिकाणी सुगंध रेंगाळण्यासाठी शिंपडा. कापूर पावडर पाण्यात मिसळून फरशी स्वच्छ केल्याने सकारात्मक वातावरण तयार होते. जंतू आणि कीटकांना घरापासून दूर ठेवण्यासाठी कापूर जाळणे हा एक प्रभावी मार्ग आहे. थोडे कापूर पाण्यात विरघळवून मुंग्या असलेल्या भागावर शिंपडा. कापूर एक प्रभावी डास प्रतिबंधक आहे. डिफ्यूजरमध्ये कापूर लावा आणि डासमुक्त खोलीसाठी सर्व दरवाजे आणि खिडक्या काही मिनिटांसाठी बंद करा.